बीडमध्ये निघणाऱ्या मोर्चामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सहभागी होणार असल्याची माहिती खासदार Sanjay Raut यांनी दिलेली आहे. पक्षाचे अध्यक्ष Uddhav Thackeray Beed Parbhani हा दौरा करणार असल्याची माहिती सुद्धा मिळते. ते संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेणार असल्याचं राऊतांनी सांगितलंय. बीडमध्ये आज सर्वपक्षीय मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या मोर्चामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सहभागी होणार आहे. खुद्द Sanjay Raut यांनी ही माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची Uddhav Thackeray भेट घेणार असल्याची माहिती सुद्धा त्यांनी दिली आहे.
ते अजूनही पकडले जात नाहीत. आणि
बीडमधला मोर्चा याला राजकीय स्वरूप नाही. सगळ्याच पक्षाचे लोक, बीडमधली जनता बीडमधला दहशतवाद संपवण्यासाठी किंवा संतोष देशमुखचे खरे आरोपी पकडावेत आणि त्यांच्या कुटुंबांना न्याय मिळावा म्हणून हा मोर्चा आहे. कारण सरकार खऱ्या गुन्हेगारांना वाचवत आहे. खरे गुन्हेगार मंत्रिमंडळात आहेत, सरकारमध्ये आहेत, अशी लोकांची भावना आहे. त्याच्यासाठी हा मोर्चा आहे. या मोर्चामध्ये अनेक मोठे नेते सहभागी होतील. शिवसेनेतर्फे आमचे सगळे प्रमुख पदाधिकारी जे आहेत त्या भागातले संभाजीनगरचे, ते त्यात सहभागी होत आहेत. आणि जानेवारी मध्ये साधारण पहिल्या आठवड्यात स्वतः शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray हे Parbhani आणि Beed येथे जाऊन सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाची भेट घेतील.
Zee चोवीस तास.